याच मुलासाठी लावला मनोज दादा जरांगे पाटलांनी थेट पालकमंत्र्यांना फोन. नमस्कार, समय संघर्ष न्यूज मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आज आलेलो आहोत आपण अंतरवाली सराटी येथे. या ठिकाणी मराठा भवन हे मराठ्यांचं कार्यालय मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्थापन केलेलं आहे आणि या ठिकाणाहूनच महाराष्ट्रातील संपूर्ण मराठ्यांच्या अडचणी सोडविल्या जाणार आहेत. त्यासाठी हे शहागड या ठिकाणी हायवेवर भव्य असं कार्यालय स्थापन केलेलं आहे. तर समय संघर्ष न्यूज नेहमीच असं नवीन नवीन अपडेट दाखवत असतं. अशा नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर हे आहे अंतरवाली येथील मनोजदादांचं उपोषण स्थळ आणि या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यातील तेर येथील मराठा आंदोलक तानाजी पिंपळे, धनाजी शिंदे, बप्पा डक, प्रदीप लोमटे आणि येडशी येथील आंदोलक बालाजी भोसले यांचा मुलगा आर्यन भोसले या ठिकाणी दादांच्या भेटीसाठी आलेले आपण पाहतोय. या ठिकाणी दादाची पत्रकार परिषद आपण लाईव्ह पाहतोय. दादाची पत्रकार परिषद चालू आहे. पत्रकार परिषदेला मनोज दादा संबोधित करताना आणि हे धाराशिवचे मराठा आंदोलक दादाशी चर्चा करताना आर्यन भोसले विषयी. बालाजी भोसले हे धाराशिव जिल्ह्यातील येडशी येथील आंदोलक आंदोलन करत असतानाच त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या पश्चात एक मुलगा आणि मुलगी आहे. हाच मुलगा आर्यन आणि त्यांना कुठलीही शासकीय मदत मिळालेली नाही. याविषयी दादाच्या कानावर या गोष्टी आंदोलक घालत आहेत आणि दादांनी थेट त्यांच्या सहकाऱ्यांना पालकमंत्र्याला फोन लावायचा आदेश दिलेला आपण पाहतोय.
प्रस्ताव आहे तिथं.
पत्र पत्र द्या किती पत्र.
त्यांचे सहकारी
पत्र पत्र द्या.
आर्यनला दादांनी जवळ बोलावून घेऊन धीर दिलेला आहे, त्याची विचारपूस आस्थेनं चौकशी केलेली आहे आणि थेट पालकमंत्र्याला फोन लावताना सहकारी आपण पाहतोय. आणि मराठा आंदोलक धाराशिव येथील दादाशी चर्चा करताना अत्यंत अस्थिवाईकपणे आर्यनची दादांनी चौकशी केली, पाठीवर थाप मारून त्याला धीर दिलेला आहे.
मराठा आंदोलक दादाशी चर्चा करताना आपण पाहतोय आणि हा पुष्पहार महाराजांच्या प्रतिमेस घालण्यासाठी आणलेला पुष्पहार घालण्याचा मान दादानी आर्यनला दिलेला आहे. आर्यन छत्रपती महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार घालताना पुष्पहार घालण्याचा मान दादानी आर्यनला दिलेला आहे. आर्यनच्या वडिलांनी मराठ्यासाठी बलिदान दिलेलं आहे. त्याचा एक उतराई आर्यनला जवळ बसवून दादानी त्याची विचारपूस, आस्थेवाईकपणे चौकशी आणि मराठा आंदोलक धाराशिव जिल्ह्यातील खेड येथील काकासाहेब लोमटे मराठा आंदोलक दादाशी चर्चा करताना आणि आता उपोषण करू नका असा आग्रह काकासाहेब लोमटे करत आहेत. आपले पाहतोय आपण धाराशिव जिल्ह्यातील मराठा आंदोलक दादाशी चर्चा करताना आणि मराठा आंदोलक धनाजी शिंदे दादाशी नमन करताना आपण पाहतोय.
हा विषय असा होता की साधारणतः जरांगे पाटील साहेबांनी ज्यावेळेस सुरुवातीला उपोषण हे केलं होतं, चालू केलं होतं, त्याच दरम्यान काही महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी उपोषण चालू होतं. त्याचप्रमाणे गावोगावी उपोषण चालू होतं पाठिंबा देण्यासाठी.
गावगाव गावगाव उपोषण चालू होते.
त्याच प्रकारे आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये येडशी या गावामध्ये बालाजी भोसले आणि त्यांच्या सहकार्यांनी मराठा आंदोलकांनी एक साखळी उपोषणाला सुरुवात केली. त्या दरम्यान बालाजी भोसले यांचं हॉस्पिटलमध्ये निधन झालं. शासनाकडून निधीसाठी पाठपुरावा केला. त्यांना दोनच मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. परिस्थिती खूप बेताची आहे. मग दादा या मुलाची दादाला भेटायची इच्छा होती. त्याचप्रमाणे आम्ही दादाला विनंती केली की दादा हा मुलगा आहे उपोषणकर्त्याचा आणि उपोषण करताना त्यांचा मृत्यू झालाय, तर या मुलाला शासनाकडून तर काही निधी भेटला नाही आणि काही शक्य झालं तर तुमच्या शब्दाला किंमत आहे आणि कदाचित तुम्ही आव्हान केलं तर मराठा बांधव असतील किंवा शासन असेल थोडी बहुत त्यांना मदत करेल, अशा प्रकारचं आम्ही त्यांना आव्हान केलं. दादानी आम्हाला शब्द दिलाय, पालकमंत्र्याशी भेटा. पालकमंत्र्याचे PA आहेत अमित ढगे साहेब, त्यांचाही नंबर दिला. डायरेक्ट अमित ढगे साहेब यांनाही बोललेत आणि पालकमंत्र्यांनी यांना थोडक्या दिवसामध्येच कशा प्रकारे मदत देता येईल याचा पाठपुरावा आम्ही करू म्हटले. दादा
पण आपल्या मराठा समाजाला तरी काय आव्हान कराल? तर हे निराधार झालेलं आहे.
मराठा समाजाला मी आव्हान करेन की आपल्यासाठी कोणीतरी लढतोय, आपल्यासाठी कोणीतरी झगडतोय, आपल्यासाठी कोणीतरी जीव देतोय. मग कमीत कमी आपल्यासाठी ज्यांनी जीव दिलाय त्यांच्या पाठीमागे जो संसार आहे, त्याच्या पाठीमागे जो परपंच आहे, त्याच्या पाठीमागे जी काही मुलं आहेत, त्यांची मंडळी आहेत, यांना मराठा समाजाला कशा प्रकारे सपोर्ट करता येईल, कोणी वेळ द्या, कोणाला यथाशक्ती जे काही यांना मदत करता येईल अशा मराठा समाजाने मदत करावी, एवढे मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो.